हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम एच झिरो पाच ब्लॉग वरील आजच्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण आपल्या रिक्षाचे शॉक टाकायला. हे बघा, गेलेत का?
हो हो, साफ झाले, गेले पूर्ण.
पूर्ण गेलेत. काय दिवस आलेत मित्रांनो, पुन्हा शॉक गेलेत रिक्षात. तिने म्हणजे एक महिना झाला गेले ते, पण कसं तरी धकवलं एक महिना. तिने शॉक सर्व आता बघू, टाकूयात नवीन तिने पण. गाडीच गेली सगळी कामातून, बघू शकता सध्या. बघू शकता मंडळी, शॉकअप्सर काढायला चालू केलेलं आहे. आता नवीन शॉकअप्सर टाकायचे आहेत दोन्हीही, आणि समोरचाही, तिन्हीही शॉकअप्सर नवीन टाकायचे आहेत आता आपल्याला. तर बघूयात किती खर्च येतो तिन्ही शॉकअप्सर टाकायला. तर फुल सस्पेन्शन ओलो लक्झरी शॉकअप आपण टाकलेले आहेत आपल्या दुसऱ्या रिक्षाला, पण त्यामुळे आता या रिक्षाला तर नाही टाकायचे, याला आपल्या कंपनीचेच टाकायचे. हे बघा मित्रांनो, आपला शॉकअप्सर गेला, शार्ट झाला, शार्ट पूर्ण. काढला दुसरा जॅक लावता, दोन स्प्रिंग आणि दोन शॉकअप्सर. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता दोन्ही शॉकअप्सर आणि विथ स्प्रिंग असं होतं. दोन दोन महिनेला शॉकअप्सर गेल्यानंतर जर दोन दोन महिने शॉकअप्सर गेले तरीही गाडी चालवली तर मग असं स्प्रिंग पण जातात. त्यामुळे मित्रांनो, शॉकअप्सर जेव्हा जातात तेव्हा लगेच शॉकअप्सर नवीन टाकून घ्यायचे, नाहीतर मग आणखी खर्च वाढतो. जर डबल स्प्रिंगची किंमत आहे दीड हजार रुपये दोन स्प्रिंग, तर तो खर्च भाऊला वरून लागलेला आहे. कारण भाऊनं शॉकअप्सर गेल्यानंतर पण एक दीड महिना गाडी तशीच चालवली. ते धकवायचा प्रयत्न केला त्याने, त्याला बोला चालत आहे चालू द्या, पण ते दुसराच कार्यक्रम वाढला त्याचा. बघू शकता तुम्ही आता डबल टाकायला लागेल स्प्रिंग. काय करणार आहे आता, असे लावू शकत नाही जुनी आपण स्प्रिंग, त्यामुळे आता नवीन स्प्रिंग नवीन शॉकअप्सर टाकून घेऊयात. पुढचं पण टाकायचं, पण सध्या पाच काम चालू आहे.
पुढचा बरोबर आहे तो. हा, पुढचा बरोबर आहे तो, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. पुढे हवा किती असेल ते हवा कमी करून घ्या तुम्ही. चालत दोन एक महिने चालत. हा.
चला तर मित्रांनो, आता पुढचं जे शॉकअप्सर आहे ते थोडं आहे व्यवस्थित, चालेल म्हणे एक दोन महिने, कारण खूप लोड आला. ते स्प्रिंग जर गेल्या नसत्या तर ते पुढचं पण शॉकअप्सर आपण टाकलं असतं, पण ते दोन्ही स्प्रिंग गेल्यामुळे पुढचं पण थोडं इग्नोर केलं, कारण ते चालेल बोलतात आहे थोडं व्यवस्थित चालेल आणखी एक दीड महिना. मग याच्या एक दीड महिन्यानंतर परत त्याला देखील आपण चेंज करूया पुढच्या शॉकअप्सरला. ठीक आहे, आता चाललंय, चालतंय, चालू द्यात. तर ठीक आहे मित्रांनो, आता दोन फक्त पाचशे दोन्ही स्प्रिंग आणि दोन शॉकअप्सर टाकायला टोटल सव्वीसशे रुपये खर्च झाला आहे आज आपला. हे आहे मित्रांनो आपली रिक्षा. आता शॉकअप्सरचा काम केलाय, आता थोड्या दिवसामध्ये याचा हुड अस्तरचा देखील काम करायचं आहे. आणि हे जे बॉडी आहे ते तुम्ही बघू शकता, एक फ्रेम पुढे ढकलून घ्यायचे, बघू शकता थोडं. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या गाडीची खूप खराब हालत झालेली आहे. तर आता थांबू, आता एक दोन दिवसानंतर याच्या हुड अस्तरचं काम करायचंय आणि सर्व गाडी जे टकाटक आपल्याला ओके करायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सोबतच जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.